नमस्कार, मी अश्विनी पाटील. आपण पाहतात ABN express news. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचा होणाऱ्या विस्तारामध्ये बहुजन समाजाचे बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा समावेश करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य धनगर समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब सुपनवर यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये बहुजन समाज बहुसंख्येने आहे, परंतु त्या तुलनेत बहुजन समाजातील नेत्यांना सत्तेमध्ये स्थान मिळत नाही. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घोंगडी बैठकाच्या माध्यमातून घराघरांमध्ये समाजजागृती करून समाज संघटन केलेले आहे. त्याचाच फायदा भाजप व महायुतीला होत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्यानंतर ओबीसीचा चेहरा म्हणून बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे पाहिले जात आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना मानावर तरुण वर्ग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटित आहे. येणाऱ्या महाराष्ट्र मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा समावेश न झाल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर परिणाम दिसून येईल. महाराष्ट्रामधून पुन्हा महायुतीची सत्ता आणायची असेल तर आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना कॅबिनेट मंत्री म्हणून नियुक्ती करावी अशी मागणी सर्व धनगर समाज यांच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य धनगर समाज उन्नती मंडळाचे उपाध्यक्ष अजिनाथ इरकर, भालचंद्र इवरे, दादासाहेब मानवर, नवनाथ कोळेकर, दादासाहेब देवकाते, समाधान मारकड, लालासाहेब हुगळे, भागवत वाघमोडे, बबन वायकुळे, सुशील नरुटे, तुकाराम मोटे, युवराज खरात, दादासाहेब कोकरे, कल्याण कोकरे, राजेंद्र कारंडे, सतीश मोटे आदी जण पदाधिकारी उपस्थित होते.